नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आपलं मराठमोळा ब्लॉग चॅनलवरती, Kokan Cho Amit या चॅनलवरती. मित्रांनो, तर आपला प्रजासत्ता दिन लगभग 10 दिवसा आला, 10 ते 12 दिवसा आला. तर यासाठी लागणारं सगळं साहित्य कुठं भेटतं? तर आपण चाललो आहे मुंबईला. या ठिकाणी भाजीपाला लेन, अब्दुल रहमान स्ट्रीट या ठिकाणी चाललो आहे. या ठिकाणी बघायला आपण होलसेल दुकान, त्या ठिकाणी या सविजाचं लागणारं सगळं साहित्य किंवा झेंडे असतील, मग डेकोरेशन सामान असेल, सगळं काय भेटतं, ते पण होलसेल दरामध्ये. मग यावर्षी मार्केटमध्ये काय काय नवीन आले, कशा प्रकारचे झेंड्यांचं नवीन कलेक्शन आले ते पण आपण बघणार आहोत, किंवा डेकोरेशनचं नवीन कसं कलेक्शन आहे ते पण आपण बघणार आहोत. मग चला जाऊया. तर मित्रांनो, आपण बघता आपण आता क्रॉफर्ड मार्केटला आहे. इथून आपण लगभग मित्रांनो 10 मिनटं चाललो ना की आतमध्ये, तर आपण 10 मिनटं चालल्यानंतर समोर बघाल की भाजीपाला लेन ही अब्दुल रहमान स्ट्रीट या ठिकाणी आपण आहे. या ठिकाणी प्रत्येक शॉपमध्ये ना होलसेल दरामध्ये सगळं झेंड्याचं किंवा आपण बघा डेकोरेशन सामान प्रजासत्ता दिनाचं सगळ्या ठिकाणी भेटतं. तर कशा प्रकारे काय काय भेटतं, चला बघूया. तर मित्रांनो, आपण बघता आपण या ठिकाणी पहिल्या शॉपमध्ये आलो. आपण मित्रांनो बघता ना, या ठिकाणी झेंड्यांचं सगळं कलेक्शन आहे. छोटा छोटा झेंडा असेल, मोठा मोठा झेंडा असेल, आपण बघता सगळं कलेक्शन या ठिकाणी झेंड्यांचं आपण बघता. अशा प्रकारे सगळ्या या ठिकाणी आहे आपण बघताय. तर ना तसेच बघताना अशा प्रकारे पण लगभग 12 आहे पीस यामध्ये झेंडे आपण, तर लगभग 30 रुपयाला पॅकेट आहे. अशा प्रकारे पण आपण बघताय, खूप छान आणि सुंदर आहे. लगभग ना 20 रुपयाला. अशा प्रकारे पण आपण बघता, खूप छान आणि सुंदर आहे. लगभग 6 पीस असतील, 12 पॅकेट आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ना लगभग 12 पीस आहे आपण बघताय, ते पण 20 रुपये. या पॅकेटमध्ये ना 10 पीस आहेत लगभग आपण बघताय, लगभग ना 15 रुपयाला. पुढील पॅकेट बघाल ना आपण मित्रांनो, या ठिकाणी या पीसमध्ये लगभग ना 12 पीस आहे पॅकेटमध्ये आपण बघताय. तर ह्या पॅकेटमध्ये बघा ना 12 पीस लगभग 20 रुपयाला मित्रांनो. या सेटमध्ये आपण बघा ना मित्रांनो, लगभग 12 पीस आहे. तर या बघा बघता आपण, तर हे लगभग ना 20 रुपयाला पॅकेट आपण बघता. अशा प्रकारे सेट आपण बघताय 12 पीसचे, तर ते पण लगभग ना 20 प्रकारचे आहेत, ते पण मित्रांनो 20 रुपये. अशा प्रकारे आपण बघताय ना 12 पीसचा सेट आहे लगभग ना आपण बघाल ना खूप छान आणि सुंदर आहे. लगभग 25. या बॉक्समध्ये आपण बघता लगभग ना एक पॅकेटमध्ये 24 पीस आहेत झेंड्यांचे. तर लगभग मित्रांनो बघाल ना 24 पीस लगभग 30 रुपयाला. अशा प्रकारे बघता ना आपण पॅकेटमध्ये 12 पीस आहेत लगभग. तर बघा ना मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पण 12 पीस आहेत. तर वेगळे प्राईस आहे एकाचे 20. अशा प्रकारे बघता मित्रांनो हाताचा बँड आहे, लगभग 6 पीस आहे, 6 पीसचं पॅकेट आहे मित्रांनो आपण बघताय. थोडं नवीन कलेक्शन असे आलं आहे मार्केटमध्ये, ते पण मित्रांनो 25 रुपयाला. आपण मित्रांनो आपण बघता किती छान आणि सुंदर ना तिरंगा झेंडा आपला. तर बघा ना अशा प्रकारे बॉक्समध्ये भेटतो, तो पण 50. जर आपल्याला 26 जानेवारी डेकोरेशन करायचं, अशा प्रकारे डेकोरेशन सगळं साहित्य या ठिकाणी भेटतं आपण बघता. अशा प्रकारे फुगे असो, तिरंगा रंगाचे फुगे, आपल्या झेंड्याच्या रंगाचे फुगे पण भेटतात, ते पण 20-30 रुपये पॅकेट. तर मित्रांनो या मार्केटमध्ये आपण बघाल ना विविध प्रकार झेंड्यांचं कलेक्शन आहे. खूप छान आणि सुंदर असे झेंडे यावेळी मार्केटमध्ये आलेत आपण बघताय समोर. ते पण ना मित्रांनो योग्य दरामध्ये आपण बघाल ना 30 रुपये डझन, 40 रुपये डझन, 25 रुपये डझन अशा प्रकारे आहे. प्रकारे आपण बघताय लगभग 40 रुपयाला लगभग अशा प्रकारे पुन्हा पॅकेट शर्टावर लावू शकतो अशा प्रकारे. 40 रुपयाला पॅकेट आहे आपण बघताय. लगभग 6 पीस आणि 60 रुपयाला अशा प्रकारे लगभग 6 पीस आहे आतमध्ये आणि खूप छान आणि सुंदर आहे शकता. खूप छान आणि सुंदर, लगभग 30 रुपयाला अशा प्रकारे खूप छान आणि सुंदर आहे. मित्र, आपण या शॉपमध्ये बघताना अशा प्रकारे सुंदर आणि छान असं कलेक्शन आपण झेंड्याचं आपण बघताय. विविध प्रकारचं कलेक्शन आहे मित्रांनो, लगभग ते पण होलसेल दरामध्ये सगळं भेटतं. या ठिकाणी हेअरबँड असो किंवा असे छोटे बारीकचा केसाला आपण किंवा टी शर्ट शर्टाला झेंडे असो आपण बघताय. मित्रांनो, आपण या शॉपवरती बघता अशा प्रकारे पॅकेट आहे 20 रुपये. अशा प्रकारे 12 पीस आहे 20 रुपयाला आपण बघताय. तसेच अजून पुढे बघायला नाही 12 पीस आहेत लगभग 20 रुपयाला. आणि आपण पुढे बघाल ना अजून या ठिकाणी लगभग 10 पीस आहेत 15 रुपयाला. तसेच ना अशा प्रकारे 24 पीस आहेत 30 रुपये पॅकेट आहे मित्रांनो हे. तर अशा प्रकारे आपण बघताय. तर वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन आहे या शॉपमध्ये. तर मित्रांनो ना अशा प्रकारे पण कलेक्शन लगभग 10 पीस आहे 15 रुपयाला आपण बघताय. तसेच ना 10 पीस आहेत. तसेच आपण बघताय यामध्ये लगभग ना 10 पीस आहेत, ते पण आपण बघता म्हणजे सुंदर आणि छान आहेत ते पण मित्रांनो 20 रुपये. मित्रांनो, भाजीपाला लेन, अब्दुल रहमान स्ट्रीट या ठिकाणी बघाल ना झेंड्यांचं विविध प्रकारचं कलेक्शन आहे, ते पण होलसेल दरामध्ये भेटतात. खूप छान आहे सुंदर यावर्षी तिरंगा झेंडे या ठिकाणी आलेत. तसेच 26 जानेवारी लागणारं सगळं डेकोरेशन साहित्य या ठिकाणी होलसेल दरामध्ये भेटतं. तर आपण या ठिकाणी यावं आणि छान छान डेकोरेशन किंवा या कलेक्शनचं खरेदी करावी. मित्रांनो, आपण जो 26 तारखेला आपल्या शर्टावर किंवा टी शर्टवर झेंडे लावताना ते झाल्यावर झेंडा त्या योग्य ठिकाणी ठेवा, ही कळकळीची विनंती, कारण आपला तो राष्ट्रीय ध्वज आहे, याची आपण सगळ्यांनी काळजी बाळगावी. आपल्याला जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.